नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्याने बनवलेले समईचे महिरप किंवा समई रांगोळी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपल्याला सहा नंबरचे गुलाबी मोती लागणार आहेत, सहा नंबरचे पांढरे आणि सहा नंबरचे हिरवे, तंगूस लागणार आहे, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण सहा मोती घेतलेत हिरवे आणि हे सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणे. आता इथं पाच पांढरे मोती घ्यायचे, तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये पण बनवू शकता. आता इथं पाच पांढरे मोती घेतले आपण. आता परत खालच्या एका मोतीमधून सुई घ्यायची, म्हणजे ज्या मोतीमधून सुई काढली होती त्या मोतीमधून घ्यायची. आता परत पुढच्या एका मोतीमध्ये घेतली हिरव्या. आता इथं चारच मोती घालायचे आहेत, हिरवे चार पांढरे चारच मोती घालायचे. आणि सुरुवातीला जो आपण गोल केला होता पांढऱ्या मोत्याचा, ते शेवटच्या मोतीमधून सुई काढायची. असे दोन आपण करून घेतले. आता परत पुढच्या हिरव्या मोतीमध्ये घ्यायचे. असे आपण पाच गोल करून घेऊयात. आता शेवटला मात्र आपण इथं पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि तीन मोती घालायची तिथं फक्त, आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे षटकोन आपण नेहमी करतो तसंच केलेलं आहे. आता सुई आपण वरच्या मोतीमध्ये घ्यायचे. आता इथं परत चार पांढरे मोती घ्यायचे आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची मधल्या, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत हे मधल्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं दोन हिरवे मोती घ्यायचे, दोन हिरवे मोती घेऊन एक मोती सोडायचा आणि दुसऱ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची आणि परत ह्या खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची पांढऱ्या. असं एक गोल आपण करून घेतलेला आहे. आता परत आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता इथून परत तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आपण इथे, आणि इथं पण परत चार मोती घालायचे आणि खालच्या दोन मोतीमधून काढून परत इथं सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. आणि परत मधल्या मोतीमध्ये घ्यायची सुई, दोन मोतीमध्ये काढून परत दोन हिरवे मोती घालायचे. आता एक हिरवा मोती सोडून दुसऱ्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची खालच्या बाजूनी. आता असे आपण दोन केले. आता परत आपल्याला तिसरं करायचं आहे. आता एक आणि दोन झाले. आता ह्या बाजूला एक करायचं आहे, तर सुई आपण तिथंपर्यंत घेऊन जाऊया. सुई ह्या तिसऱ्या मोतीपर्यंत आपण घेतलेली आहे. आता इथं पण तसंच करायचं, सुरुवातीला चार मोती घालायच्या आणि परत खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची आणि परत मधल्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत इथं दोन हिरवे मोती घालायचे. हिरवा मोती सोडून एक हिरवा मोती सोडून खालच्या हिरव्या मोतीमधून सुई काढली. असे आपण तीन पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. असे तीन पाकळ्या झालेल्या आहेत. आता आपण इथं गाठ मारून घेऊया. आता हिरव्या मोतीचं आपण हे तीन करून घ्यायचे आहेत असले फुलं आणि गुलाबी मोतीचे तीन करून घ्यायचे आहेत. आता हे जे आपण बनवले असे हिरवे तीन आणि गुलाबी तीन करायचे. आता हे गुलाबीमधून आपण सुई काढली, असे तीन गुलाबी आणि तीन. आता आपण हे गुलाबीच्या खालच्या मोतीमध्ये सुई घेतली. आता इथं तीन मोती घालायचे पांढरे आणि आता हिरवं हिरवं फूल घ्यायचं आहे. हिरव्या फुलाच्या पण खालच्या चारी मोतीमधून सुई काढायची. आता परत तीन मोती घ्यायचे. आता परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि परत हे गुलाबी एक घ्यायचे, अल्टरनेट घ्यायचे, एकदा हिरवा आणि एकदा गुलाबी असे फुलं घेऊन हे आपण असे जोडून घ्यायचे आहेत सगळे. आता परत तीन घालायचे, प्रत्येक वेळेस तीन तीन मोती घालायचे. आता इथं गुलाबी घेतला तर हिरवं घेऊयात आपण आणि खालच्या चारी मोतीमधून सुई काढायची. असे आपण सहा पण विणून घेऊया असे. आता हे सहा फुलं आपण असेच प्रत्येक वेळेस तीन तीन मोती घेऊन हे तिन्ही फुलं आपण जोडून घ्यायचे आहेत. आता परत इथं तीन घालायचे. आता हे शेवटला हिरवा घेतला आपण, म्हणजे तीन हिरवे आणि तीन गुलाबी घेतलेत आपण, असं एकूण सहा फुलं केलेली आहेत. आता हे जोडून घेतले आपण. आता हे जोडताना आपण परत इथं तीन फुलं तीन मोती घालायचे आणि ह्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, गुलाबी फुलाच्यामधून सुई काढायची. हे असं आपण सहा पाकळ्या असे सहा फुलं जोडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला वरच्या बाजूला काय करायचं आहे, तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आहे, वरच्या बाजूने घ्यायची तिसऱ्या मोतीपर्यंत सुई. आता हे सगळे परत पाकळ्या फुलं जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. हे तिसऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथं आपण तीन मोती घालणार आहोत. आता इथं आपण तीन मोती घेतले आणि हे जे आता हिरवा हिरवं जे फूल आहे त्याच्या त्याच्या पण तिसऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. एक दोन तीन, हे तिसऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची.
अशा प्रकारे. आता परत आपल्याला हे जसं आपण जोडलं होतं तर मधल्या खालचे जे तीन मोती होते त्याच्या दो मधल्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. वरचे तीन मोती घालून जोडून घेतलं. आता इथं आपण तीन गुलाबी मोती घेऊयात आणि खालच्या मधल्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं चार मण्यांचं गुलाबी मण्याचं फूल तयार केलं आहे, चौकोन तयार केलेला आहे अशा प्रकारे. आता परत पुढच्या बाजूला घ्यायची सुई, दुसऱ्या फुलापर्यंत घ्यायची सुई. अतिशय सुंदर दिसतं हे महिरप. आता इथून पण तिसऱ्या मोतीमध्ये सुई घेऊयात आपण, गुलाबी फुलाच्या वरच्या बाजूने घ्यायची सुई आणि इथं पण तीन मोती घालायचे परत. तीन मोती घेऊन परत इथून पण हे एक दोन तीन तिसऱ्या मोतीमधून खालच्या बाजूने सुई काढायची आहे. तर ह्यामध्ये पण आपण चार मण्यांचं चौकोन करून घेऊया. आता हे मधले जे तीन मोती आहेत त्याच्यातल्या मधल्या मोतीमध्ये सुई घेतली आपण दुसऱ्या मोतीमध्ये आणि इथं परत तीन गुलाबी मोती घालायचे. परत ह्या मोतीमधून सुई काढून हे असं चार मण्यांचं गुलाबी चौकोन आपण करून घेतलेलं आहे. तर आता हे सगळ्या साही पा साही फुलाच्या मध्यभागी आपण हे असं करून घेऊया सगळीकडे. आता ही सुई आपण परत पुढच्या फुलापर्यंत न्यायचं आहे म्हणून आपण परत एकदा ह्या चौकोनामधून सुई काढायची. म्हणजे इथं गाठ मारायचं नाही आहे, डायरेक्ट सुई तशीच घेऊन जायची अखंड. आता ह्या हिरव्या फुलापर्यंत आपण घेऊन जाऊया सुई. आता इथून पण तिसऱ्या मोतीवरून तिसऱ्या मोतीपर्यंत सुई आपण काढलेली आहे आणि अशा प्रकारे हे साही फुलाला आपण बनवून घेऊया. तर आता हे पूर्ण व्यवस्थित बनवलेलं आहे आपण. प्रत्येक फुलांच्या मध्यभागी आपण गुलाबीचं चौकोन केलेलं आहे. तर आता हे गुलाबी चौकोन असं थोडं उभं राहतं प्रत्येक वेळेस, म्हणून आपण इथे एक वीण घेणार आहोत परत एक. आता ही ह्यावरच्या मोतीमध्ये सुई घेतली गुलाबी मोतीमध्ये आणि इथं परत एक गुलाबी मोती घालायचा आणि इकडं हे वरचे जे तीन मोती आहेत त्या मधल्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे ही महिरप अशी उभी राहणार नाही, ती व्यवस्थित बसेल. आणि परत एक गुलाबी मोती घालायचा आहे.
डिझाईन पण थोडी वेगळी दिसती, भरीव दिसती डिझाईन. आणि परत ह्या खालच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे त्या बाजूला पण चार मण्यांचं चौकोन झालेलं आहे अशा प्रकारे. आता हे परत सुई आपण इथं घ्यायची, असं सुई तिथं गाठ न मारता अखंड सुई तिकडे घेऊन यायची आपण. दोरा तसंच विणत ह्या गुलाबी गुलाबी चौकोनपर्यंत घेऊन येऊया. गुलाबी चौकोनपर्यंत घेऊन यायची. आता हे जे खालचे जे गुलाबी पांढरे मोती आहेत त्या प्रत्येक वेळेस आपण डबल डबल वीण घेतल्यामुळे तो आतला भाग पण गोलाकार चांगला होतो. आता परत ह्या गुलाबी मोतीच्या मधल्या मोतीमध्ये सुई घेऊया आपण. चौकोन जे गुलाबी केलं होतं त्याच्या मधल्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि परत इथं एक मोती घालायचा आणि परत वरच्या मधल्या मोतीमधून सुई काढायची पांढऱ्या आणि परत एक गुलाबी मोती घालूया. परत ह्या मधल्या मोतीमध्ये सुई काढायची. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण जे जिथं चार चार मण्यांचं चौकोन सुरुवातीला एक एक केलं होतं तिथं प्रत्येक वेळेस दोन दोन करून घ्यायचे वरच्या बाजूला. तर अशा प्रकारे सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये समई ठेवू शकता किंवा निरांजन पण ठेवू शकता. तुम्हाला साईज जर मोठा हवा असेल तर हे जे आपण सुरुवातीला सहा फुलं केले होते गुलाबी आणि हिरवे, तसे तुम्ही अजून दोन चार समसंख्यामध्ये फुलं वाढवून तुम्ही साईज मोठी पण बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. थोडं वेगळ्या प्रकारचं डिझाईन आपण बनवलेलं आहे समईचं. तर ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी
Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.